नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये मस्त असा जाळीदार Sponge Dosa त्याचबरोबर कुरकुरीत असा Masala dosa बनवणार आहोत. एकाच पिठापासून हे दोनही पदार्थ बनवलेले आहेत, तरीही एक एकदम सॉफ्ट आणि एक एकदम कुरकुरीत आहे. त्यासोबतच थंडीच्या दिवसामध्ये हे डोशासाठी लागणारं पीठ कसं आंबवायचं जेणेकरून एकदम टम्म फुगेल, डोसे एकदम जाळीदार होतील, या भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. मस्त अशी डोशासोबत खाण्यासाठी उकडलेल्या बटाट्याची भाजी केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि थोडा जरी आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. चला मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे जुना असलेला रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ थोडासा तांबूस रंगाचा असतो, त्यामुळे ओळखून जायचं की हा जुना आहे. त्यानंतर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ मी हे एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. तुम्ही घरातील कोणत्याही स्टँडर्ड साईजच्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेतले तरीसुद्धा चालेल. वाटीने मोजले तर बरोबर 4 वाटी हा रेशनचा तांदूळ होता आणि 1 वाटी उडदाची डाळ होती. डोशाचं पीठ जे आहे ते चांगलं फुगण्यासाठी 1 चमचाभर आपण इथे मेथीचे बी घालत आहोत. यामुळे पीठ चांगलं फुगलं जातं, त्याला एकदम आतमध्ये अशी जाळी सुटली जाते. आता हे डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ असं 2 ते 3 वेळा पाण्याने चांगलं धुवून घेणार आहोत. मेथ्याचे बी घालणे इथे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल नाही वापरलं तरीसुद्धा हे पीठ व्यवस्थित असं फुगतं. पण काय होतं ना की मेथ्याचे बी वापरल्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते, त्याचसोबत हे भरपूर असे पौष्टिक असतात. असे तर आपण खात नाही, त्यामुळे इडली किंवा डोसा बनवताना त्या पिठामध्ये घालायचे, खाल्लेसुद्धा जातात आणि कडवटपणासुद्धा लागत नाही. त्यानंतर या डाळ आणि तांदूळमध्ये भरपूर असे पाणी घातले आणि 4 ते 5 तास हे भिजण्यासाठी असेच ठेवून दिले. 5 ते 5.5 तासांनंतर तुम्ही इथे बघू शकता तांदूळ व्यवस्थित असे भिजलेले आहेत, हाताने तोडले तर तुटले जात आहेत. डाळसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. आता या तांदळामधलं पाणी आपण संपूर्णपणे ड्रेन आउट करणार आहोत, म्हणजेच टाकून देणार आहोत आणि जे डाळीमधलं पाणी आहे ते तसंच ठेवणार आहोत. हे डाळीमधलं जे पाणी आहे ते मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि याच पाण्याचा वापर करून मी डाळ आणि तांदूळ एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. कारण हे डाळीचं जर पाणी वाटण्यासाठी वापरलं तर त्यामध्ये पीठ चांगलं आंबलं जातं आणि चांगलं फर्मेंट व्हायला मदत होते, कारण यामध्ये हवेचे बबल अगोदरच तयार झालेले असतात. डाळ मी मिक्सरचं मोठं भांडं असतं त्यामध्ये काढून घेतली. आता यामधलं जे पाणी काढलं होतं ते सुद्धा पाणी अगदी थोडंसं यामध्ये घालायचं आणि एकदम बारीक अशी ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता ही डाळ एकदम बारीक अशी मी मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे. आता ही एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात.
किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेतलं तरीसुद्धा चालेल. एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, इडलीचं पीठ आंबवण्यासाठी एकतर काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करा. तांब्या पितळचं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं अजिबात वापरू नका. आणि सुरुवातीला वाटताना उडदाची डाळ जी असते ती अगोदर वाटून घ्यायची, कारण ती बरीच अशी मिक्सरच्या भांड्याला चिकटून राहते आणि त्यानंतरच तांदूळ वाटून घ्यायचे. मी डाळ वाटून घेतली. आता तांदूळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. डाळीचं जे पाणी बाजूला काढलं होतं ते अगदी थोडंसं पाणी तांदळामध्ये घातलं आणि हे तांदूळसुद्धा एकदम बारीक असे मी वाटून घेतलेले आहेत. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळी आपण डाळ आणि तांदूळ वाटत असतो त्यावेळी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटून घ्यायचं, कारण हे वाटताना जर तुम्ही जास्त पाणी वापरले तर पीठ एकदम पातळ होऊन जातं आणि त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणं अवघड होऊन बसतं. त्यामुळे पीठ जरी घट्ट झाले तरी नंतर आपण पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो. दुसरीही तांदळाची बॅच मी अशाच पद्धतीने वाटून घेतली. अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं विसळून घेतलं. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केल्यामुळे काय होतं की आपल्या हाताची ऊब या पिठाला लागली जाते आणि पीठ चांगलं फुगण्यासाठी मदत होते. एकाच डायरेक्शनने हे पीठ व्यवस्थित असं हाताने फिरवत फिरवत मिक्स करत राहायचं. 7 ते 8 मिनिट किंवा 10 मिनिटांसाठी हे पीठ असंच मिक्स करत राहायचं. त्यामुळे हवेचे बबल यामध्ये तयार होतात आणि पीठसुद्धा चांगलं फुगण्यासाठी मदत होते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिट झालं मी हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करत राहिलेली आहे. मगापेक्षा आत्ता बऱ्यापैकी हलकं झालेलं आहे. आत्ताच यामध्ये हवेचे बबलसुद्धा तयार झालेले आहेत. याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता जरी थोडीशी दाटसर वाटत असली तरी नंतर आपण पाणी घालून हे ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे यामध्ये आत्ताच पाणी घालायची घाई करायची नाही. या कन्सिस्टन्सीचंच मी पीठ ठेवलेलं आहे. आता यावरती झाकण झाकून हे कमीत कमी 12 ते 14 तास फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं. थंडीच्या दिवसामध्ये पीठ फुगण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो, कमीत कमी 15 ते 16 ताससुद्धा लागू शकतात. त्यामुळे पीठ आंबवण्यासाठी ठेवतानाच एखाद्या उबदार ठिकाणी ठेवा. थंडीमध्ये काय होतं ना, बाहेरचं वातावरणसुद्धा थोडंसं थंडच असतं, त्यामुळे तुम्ही याच्या भोवती एखादी शॉल किंवा ब्लँकेट असं गुंडाळून ठेवू शकता, जेणेकरून या पिठाला ऊब मिळेल, बाहेरची थंड हवा लागणार नाही आणि पीठ लवकर फुगलं जाईल. मी 14 ते 15 तास हे पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मला हे डोसे बनवून द्यायचे होते. त्यासाठी सुरुवातीला मी बटाट्याची भाजी केली. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि काही कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता आणि मिरची तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचाभर इथे मी उडदाची डाळ घातलेली आहे. डाळ चांगली तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायची आहे.
त्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे थोडेसे उभेच चिरले मी, जास्त बारीक चिरलेले नाही तिथे. हे कांदेही यामध्ये घालून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतला जावा यासाठी अगदी थोडंसं मीठ मी इथे घालत आहे, त्यामुळे लवकर कांदा परतला जातो. कांदा चांगला परतून घेतला. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर आलं आणि लसूणची पेस्ट घालायची. कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभरासाठी आलं लसूण पेस्ट चांगली भाजून घ्यायची. त्यानंतर यामध्ये हळद आणि हिंग घालायचा, तोही चांगला मंद गॅसवरती परतून घ्यायचा. 4 मोठ्या आकाराचे बटाटे मी छान असे मऊसूत शिजवून घेतले. त्यानंतर त्याची साल काढून त्याला कट करून घेतलं. हे सगळे बटाटे यामध्ये घालून घ्यायचे. मी डब्यासाठी हे डोसे बनवत होते, त्यामुळे सोबत खाण्यासाठी फक्त बटाट्याची भाजी बनवली, सोबत चटणी किंवा सांबार बनवलेलं नाही, कारण सकाळच्या घाईमध्ये हेच आवरेपर्यंत नाकी नऊ येऊन जातं, तर बाकीचं कधी बनवत बसायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात ठेवा, मीठ आपण कांदा परतताना सुद्धा घातलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही फोडणी बटाट्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तयार झाली डोशांसोबत खाण्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी. ही भाजी तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते, आमच्या घरी सर्वांना आवडते. डोशांसाठी लागणारं पीठ जे आपण आंबवत ठेवलं होतं ते जवळपास 14 ते 15 तास ठेवलेलं होतं. व्हिडिओमध्ये बघू शकता, जवळपास ते दुपटीनं फुगलेलं आहे. आपण इथे पीठ फुगण्यासाठी इनो किंवा सोडा अजिबात वापरलेला नाही. थंडीचे दिवस चालू आहेत तरीसुद्धा हे पीठ किती व्यवस्थित असं फुगलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे पीठ फुगण्यासाठी इथे सांगितलेल्या सर्व टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचं सुद्धा पीठ असंच फुगेल. याला जाळी सुद्धा बघा किती छान आलेली आहे. चमच्याने आता अगदी हलक्या हातांनी एका डायरेक्शनने फिरवत फिरवत हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जे एअर बबल तयार झालेले असतात हे जास्त फिरवल्याने मोडू शकतात, त्यामुळे जास्त गदागदा फिरवायचं नाही. या पिठापासून तुम्ही इडली, डोसा, आप्पे काहीही बनवू शकता. पीठ व्यवस्थित फुगलं असल्याने यामध्ये बेकिंग सोडा किंवा इनो वापरण्याची अजिबात गरज नाही. आता यामधलं जेवढे पिठाची तुम्हाला गरज आहे तेवढं पीठ बाजूला काढायचं आणि उरलेलं जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं. 5 ते 7 दिवस ते पीठ फ्रीजमध्ये आरामात राहतं. फक्त वापरण्याच्या अगोदर एक तासभर तरी फ्रीजमधून अगोदर बाहेर काढायचं आणि मगच त्यापासून बाकीचे पदार्थ बनवायचे. त्यानंतर यामध्ये आता मीठ घालायचं. पीठ थोडंसं घट्ट आहे त्यामुळे मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलं. साधारणतः पाव कप पाणी मी इथं वापरलं असेल. अगदी हलक्या हातांनी मिक्स करत एकाच डायरेक्शननी फिरवत फिरवत मीठ आणि पाणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. दुसरीकडे गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला होता. तेल आणि पाण्याने तवा व्यवस्थित असा ग्रीस करून घ्यायचा, त्यामुळे डोसा त्यावरती अजिबात चिकटणार नाही.
हा रेग्युलर माझा चपाती करतो तो तवा आहे, याच्यावरतीच मी डोसे बनवत आहे. बघू शकता, डोसा घालताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि गरम असलेल्या तव्यावरती हा डोसा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा. डब्याला द्यायचे होते त्यामुळे मी स्पंज डोसे बनवले. त्यावरती तेल, तूप किंवा बटर घालून तुम्ही भाजू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. एक साईड भाजून झाल्यानंतर 30 ते 40 सेकंदानंतर हा डोसा सेट होतो. त्यानंतर खालच्या साईडने व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आणि हा डोसा उलटून घ्यायचा. पहिला डोसा असूनसुद्धा अजिबात तव्याला चिकटला नाही. दुसऱ्या साईडने सुद्धा एक 20-30 सेकंद हा डोसा भाजून घेतला. बघू शकता, छान असा Sponge Dosa तयार झालेला आहे. प्रत्येक वेळी डोसा बनवून झाल्यानंतर तेल पाण्याने तवा ग्रीस करून घ्यायचा आणि त्यानंतरच यामध्ये डोसा बनवायला घ्यायचा. पुन्हा एकदा डोसा तूप लावून दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घेतला. नवरोबाला आणि अमोदला Sponge Dosa आणि बटाट्याची भाजी डब्याला दिली. त्यानंतर आता घरामध्ये माणसं तेवढ्या तरा असतात. तिसरी तरा म्हणजे माझी आहे. मला Masala dosa खूप आवडतो. तेल पाण्याने तवा मी ग्रीस करून घेतला आणि त्याच तव्यावरती मस्त असा पातळ एकदम डोसा पसरवून घेतला. आता यावरतीच कांदा लसूण मसाला घातला. थोडी बटाट्याची बनवलेली भाजी होती, ती बटाट्याची भाजी यावरती घालून घेतली. त्यानंतर भाजीवरती सुद्धा थोडासा कांदा लसूण मसाला भुरभुरून घेतला आणि मस्त असा एकदम पातळ असा मसाले डोसा आपला तयार झालेला आहे. एकदम कुरकुरीत हा डोसा तयार होतो. कांदा लसूण मसाला नसेल तर घरातील साठवणीचा मसाला किंवा अगदी लाल तिखट जरी यावरती घातलं तरी खूप छान लागतं. मी माझ्या रेग्युलर जो चपातीचा तवा आहे त्यामध्येच डोसेसुद्धा बनवते. माझे डोसे व्यवस्थित होतात, कुठेही तव्याला चिकटत नाहीत, त्यामुळे अजूनपर्यंत डोशाचा तवा घेण्याची गरज मला लागली नाही. आता या मंडळी नाश्त्याला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बसा. मस्त असा कुरकुरीत मसाले डोसा आपला तयार झालेला आहे. याचा क्रिस्प तुम्ही ऐकू शकता. सोबतच एकदम जाळीदार सुपर सॉफ्ट असा Sponge Dosa आपला तयार आहे. हा डोसा बराच वेळ असाच राहतो, त्यामुळेच मी डब्याला स्पंज डोसाच देते आणि गरम गरम जर खायचा असेल तर Masala dosa बनवते. आता यामधला एक घास तुम्ही सुद्धा खा आणि कसा झालाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इनो किंवा बेकिंग सोड्याचा वापर न करता थंडीच्या दिवसामध्ये पीठ आंबवण्याची पद्धत कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. ही Recipe तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.